तो ना प्लेनमध्ये ना हॉस्टेलमध्ये होता. तो आपल्या चहा विकणाऱ्या आईला डब्बा घेऊन आला होता. आईला भेटून त्यानं रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाखाली झोप घेतली, पण तीच झोप 15 वर्षांच्या आकाशला मृत्यूच्या दारात घेऊन गेली. आकाशच्या जवळच क्रॅश झालेल्या प्लेनचा एक जळता तुकडा कोसळला आणि आकाश आपल्या आईसमोरच अक्षरशः जिवंत जळला. आईला डब्बा द्यायला आलेलं 15 वर्षांचं लेकरू, ज्यानं अजून साधं जगही नीट पाहिलं नव्हतं, आपल्या आईसमोरच अक्षरशः कोळसा झालं. पोटच्या गोळ्यावर कोसळलेला आभाळ पाहून आकाशच्या आईनंही जीवाच्या आकांतानं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात तीच प्रचंड भाजली, पण तिला आपल्या लेकराला बचावता आलं नाही. आता आकाशच्या कुटुंबालाही एअर इंडिया 1 कोटी देणार का? आकाशच्या जीवाची किंमत काय ठरवणार? असे प्रश्न सोशल मीडियावर विचारले जात आहेत. विमानातील प्रवाशांना प्रत्येकी 1 कोटी रुपये मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे, पण विमानाबाहेरील लोकांचं काय? त्यांना कोण आधार देणार? 15 वर्षांच्या आकाशबरोबर त्या दिवशी चहाच्या टपरीवर नेमकं काय घडलं? या सगळ्या प्रश्नांचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतात Samvad Setu. अहमदाबादवरून लंडनला जाणारं एअर इंडियाचं AI171 विमान अहमदाबादच्या मेघानीत क्रॅश झालं. या अपघातात विमानातील 242 प्रवाशांपैकी केवळ एकच प्रवाशी बचावला. हे विमान अहमदाबादच्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहावरच कोसळलं. विमान टेक ऑफ केल्याच्या काही वेळातच विमान क्रॅश झालं. विमानाचं फ्युअल टँक गच्च भरलं होतं. यामुळे क्रॅश झालेल्या विमानाचा भीषण स्फोट झाला, ज्यात प्रवाशांसहित बीजे कॉलेजच्या आवारातील 33 लोकांचा जागीच जीव गेला. अपघातातील एकूण मृतांचा आकडा 274च्या वर पोहोचल्याचं सांगितलं जात आहे, ज्यात विमानातील प्रवाशी, महाविद्यालयातील डॉक्टर, विद्यार्थी, कर्मचारी आणि स्थानिक रहिवाशांचा समावेश आहे. याच लोकांमधला akash patni एक होता. 15 वर्षांच्या आकाशच्या आईची चहाची टपरी आहे. बीजे कॉलेजच्या आवाराजवळील IP कंपाऊंडमध्ये आकाशची आई सीताबेन छोटीशी चहाची टपरी चालवते. नित्य नियमाप्रमाणे 12 जूनलाही आकाश आपल्या आईला डब्बा द्यायला गेला. डब्बा दिल्यानंतर आई जेवणाला बसली आणि आकाश टपरीजवळच एका झाडाखाली झोपला. सगळं काही सुरळीत सुरू होतं. आई झाडाखाली झोपलेल्या लेकराकडे पाहून समाधानानं जेवत होती, पण त्याच मायलेकाचा आनंद नियतीला पाहावला नाही. आकाश ज्या झाडाखाली झोपला होता त्याच जागी क्रॅश झालेल्या विमानाचा एक धगधगता भाग येऊन पडला. एका क्षणात कानठळ्या बसवणारा आवाज अख्ख्या परिसराला हादरवून गेला. ज्वालामुखीचा उद्रेक व्हावा तसा अग्नितांडव बीजे कॉलेजमधून बाहेर पडला. आगीच्या लोटांनी झाडाखाली झोपलेल्या आकाशलाही घेरलं. नेमकं काय घडलंय, हे सगळं कशामुळे घडतंय, याची पुसटशीही कल्पना नसलेला आकाश त्या आगीत जिवंत जळत होता. आपल्या लेकरावर आभाळ कोसळलंय हे पाहून सीताबेन हातातला डब्बा तसाच सोडून आकाशकडे धावली. त्या माऊलीनं आकाशला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग आटोक्यात आली नाही. आगीचा भडका वाढतच गेला आणि आई समोरच आकाश अक्षरशः जळून खाक झाला. लेकाला वाचवणारी सीताबेन देखील या अपघातात 50% जास्त भाजली, पण याही पेक्षा तिला लेक गेल्याचं दुःख जास्त सलत होतं. लेकाला उघड्या डोळ्यांसमोर जळताना पाहून ती हादरली होती. आकाशची हीच दुःखद घटना अख्ख्या देशभरात व्हायरल झाली. आकाश ना विमानात होता, ना बीजे कॉलेजच्या वसतिगृहात होता. आकाश एका झाडाखाली झोपला होता. विमानाचा जळलेला एक तुकडा जणू आकाशचा पत्ता शोधत त्याच्या जवळ आला होता. विमानातील प्रवाशांच्या कुटुंबियांना टाटा ग्रुपने प्रत्येकी 1 कोटी देण्याचं कबूल केलंय. या व्यतिरिक्त प्रवाशांना विमा कंपन्यांकडून प्रत्येकी 1.5 कोटी रुपये वेगळे मिळणार आहेत. म्हणजे विमान अपघातात जीव गमावलेल्या प्रवाशांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2.5 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. पण आकाशचं काय? आकाशच्या आईचं भविष्यच या अपघातात हरवलंय, तिचं काय? असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर थांबा, आकाशलाही 1 कोटींची मदत जाहीर करण्यात आली आहे. टाटा ग्रुपनं विमानाच्या बाहेर असणाऱ्या मृत लोकांच्या कुटुंबियांनाही प्रत्येकी 1 कोटींची मदत जाहीर केली आहे. तर जखमींचा सगळा खर्च टाटा ग्रुपच करणार आहे. विमान अपघातात ज्या बीजे कॉलेजच्या वसतिगृहाचं नुकसान झालं त्या वसतिगृहाचं बांधकाम देखील टाटा ग्रुप करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. 1 कोटी रुपये आकाशच्या आईचं दुःख कमी करू शकत नाही हे खरंय, पण ते पैसे त्या माऊलीला हे दुःख पचवण्याची ताकद देतील हे मात्र तितकंच खरंय. टाटा ग्रुपच्या याच निर्णयामुळे पुन्हा एकदा त्यांचं देशभरातून कौतुक होतंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.